तब्बल 3,03,694 बेशिस्त वाहन चालकांवर सोलापूर शहर व ग्रामीण वाहतूक पोलिसांनी दंडात्मक कारवाई केली आहे. विशेष बाब म्हणजे त्यात एकाच वाहनाचा 4-5 वेळा समावेश आहे. 2023मध्ये एका वर्षात शहर जिल्ह्यातील विविध रस्त्यांवरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना वाहतूक नियम मोडल्याप्रकरणी तब्बल 22 कोटींचा ऑनलाईन दंड करण्यात आला आहे. तरीसुद्धा अनेक वाहन चालकांचा बेशिस्तपणा सुरूच आहे, हे विशेष. दुचाकीस्वारांसाठी हेल्मेट आवश्यक असून त्यांनी ट्रिपल सीट वाहन चालवू नये. वाहन चालवताना मोबाईल टॉकिंग नको, विरुद्ध दिशेने वाहन चालवू नये, शहरात किंवा महामार्गावर मर्यादेपेक्षा अधिक वेग नको असे नियम आहेत. चार चाकीच्या चालकासह मागे बसलेल्यांनी सीटबेल्टचा वापर करणे बंधनकारक आहे. रस्ते अपघातात सोलापूर जिल्हा नेहमीच टॉप 10मध्ये असतानाही बेशिस्तपणा कमी झालेला नाही. दंडाची रक्कम वाढवूनही फरक पडलेला नाही, अशी वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर आता वाहतूक पोलिसांनी बेशिस्त वाहन चालकांवर कारवाईची मोहीम तीव्र केली आहे. जानेवारी ते डिसेंबर 2023 या काळात शहर ग्रामीण पोलिसांनी 3 लाखांवर बेशिस्त वाहनांना दंड केला आहे. ऑनलाईन दंड केला म्हणून निश्चिंत राहणाऱ्या वाहन चालकांना कधी ना कधी तो दंड भरावाच लागणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.